आणि मला army चं येड फक्त माझ्या वडिलाला, आम्ही शेतात राहत होतो त्या टायमाला चोरटे आलते शेतात. त्यावेळेस तिघजण चोरटे आलते, आम्ही झोपलो होतो. मग कुत्रं भुकायला लागल्यावर वडील उठले तर त्यांना एक बॅटरी दावल्या त्यांना दगड हाणला. त्या टायमाला मग वडील गोट्यापाशी आले आणि म्हणले काय घेऊन जायचे ते घेऊन जावा, इथं लहान लेकरं आहे त्यांना काय झालं नाही पाहिजे. मग चोरटे आले आणि वडिलाला धरलं होतं एक जणांनी गळ्याला चाकू. त्यानंतर मी उठलो असं कालवा ऐकून. त्यानंतर आम्हाला म्हणले काय काय असेल तेवढं मोबाईल इथं. मी म्हणलं मोबाईल वापरत नाही. मग आजोबाकडे गेले, आजोबाला धक्काबुक्की करायला लागल्यावर वडिलांनी परत त्यांना एक जणांनी वडिलाला धरलं होतं. त्यानंतर त्या चोरट्याला वडिलांनी एक मुंग्यानं दडक हाणल्यावर ते चोरटं खाली पडलं. त्यानंतर वडिलांनी हाणारे म्हणले एक शिवी दिली. त्यानंतर मी एक जणाला धरलं आणि खाली पाडून त्याच्या बोकांडी बसून बसलो. त्यानंतर वडील तिघांना पण मारत होते, माझ्या बसलेला पण मारत होते आणि ते बाकीचे दोन होते त्यांना पण मारत होते. त्यावेळेस अंधारात अर्धा तास तरी आमचं भांडण चालू होतं. त्यावेळेस त्यांनी आणलेलं सर्व सामान आमच्यापाशीच पडलं. त्यावेळेस त्या चोरट्यांना पळून जायचं हे कळत नव्हतं. त्यानंतर मग वडिलाला अंधारात त्यांनी चाकू मारला. चाकू मारल्यावर वडील तरी पण अर्धा तास फिरत होते शेतात. त्यावेळेस दुसऱ्या दिवशी police आले, त्यांना मग इन्क्वायरी झाली, सगळं झालं. त्यावेळेस मी पोलिसांना सगळं सांगितलं. त्यांना दोघं जण सापडले होते, तरी पण त्यांनी काही दिवसा एक वर्षानंतर त्याला सोडून दिलं. त्यावेळेस पासून आपण म्हणलं फक्त army च करायची, पोलिसाला जायचं सुद्धा नाही. त्यामुळं मी फक्त army च भरती करत होतो. त्यामुळं माझं पण आता जीडीचं वय संपत आलं, शेवटचं लास्ट 21 वर्ष चालू होतं. मग पुणे रत्नागिरीला भरती मारली, तिथं चेस्टमध्ये कटलो होतो मी. त्यानंतर पठाण सरांना फोन केला, सर म्हणलं असं असं झालं. तर पोर असं मुलं असं यकीन करत नव्हते की यांना ग्राउंड काढला असं. तरी पण मग सर म्हणले ठीक आहे, जे होतं चांगल्यासाठीच होतं, असं फक्त पठाण सर सांगायचे मला. त्यानंतर मी पुणे, माझं गाव उस्मानाबाद जिल्ह्यात गेलं, मग पुणे येत होता पुणे उस्मानाबादला. त्यानंतर लगेच उस्मानाबादचे डॉक्युमेंट काढले आणि आधी फॉर्म भरून घेतला. फॉर्म भरल्यानंतर एक आठवड्यात माझं जीडीचं वय संपलं. मग मी पठाण सरपाशी ग्राउंडसाठी येत होतो, तर माझा ग्राउंडचा 1600चा टायमिंग होता 4:35.
फक्त हे पठाण सरमुळे झालेलं आहे. आणि मी इथं अकॅडमीत सोनवणे सर आणि निलेश सर यांच्यामुळं मी सध्या इथं उभा आहे. त्या आणि अभ्यासासाठी भानुशी सर आणि अमोल सर यांचंही योगदान मोठं आहे त्यांच्या पाठीमागं. तर एवढं बोलून आणि आपल्याला आईवडिलांनी कशासाठी पाठवलं हे जर आपण लक्षात ठेवलं तर खूप चांगलं आहे. आपण आईवडिलांनी कशासाठी पाठवलं हे जर ध्यानात ठेवून कोणतीही गोष्ट केली ना तर सगळं गोष्टी सक्सेस होतात. आता मागे एक बार वसंत हंकारेचं भाषण झालं होतं इथं, तर त्यांनी सांगितलं होतं आपल्याला कोणतीही गोष्ट आई वडील कमी पडू देत नाही, पण स्वतःच्या अंगावर फाटके कपडे ठेवून ते आपल्या मुलाला पूर्ण गरजेच्या गोष्टी त्या मुलाला पुरवत असतात. आता मला मी 11वीत 12वीत होतो त्या टायमाला मला करंट लागला होता. मग मी अर्धा तास बेशुद्ध होतो. त्यावेळेस मला चोळून चोळून जागा केलं अर्धा तासानंतर, आणि मला जेव्हा जाग आली तेव्हा मी वडील रडत होते, त्यांनी उठल्या उठल्या माझी एक पप्पी घेतली. एवढं जर प्रेम आईवडील आपलं आईवडिलांचं एवढं जर प्रेम आपल्याजवळ असेल तर कुठलीही गोष्ट आपल्याला कमी पडू देत नाही. त्यामुळे आपण आपल्या आईवडिलावर ज्यांनी आपल्यासाठी काय केलं ते जर ध्यानात ठेवून लक्षात केलं, आपलं करिअरकडे लक्ष दिलं तर कुठलीही गोष्ट आपल्याला कमी पडू देत नाही. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद.
कसं असतं, तुमच्यातलाच एखादा व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करतोय आणि आम्ही मार्गदर्शन करतोय यात फरक असतो. तुमच्यातलाच एक व्यक्ती इथून मार्गदर्शन करतोय ते वेगळं असतंय. तर सर्वांचे पुन्हा एकदा पुनश्च एकदा अभिनंदन. आणि आपल्या आता उपस्थित झालेले आहे, जोरदार टाळ्या वाजवून घ्या.